आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आपल्या मन की बात या कार्यक्रमांमध्ये अंतराळ क्षेत्रामध्ये भारतानं केलेल्या कामगिरीचा गौरव केला. म्हणाले की देश अंतराळ तंत्रज्ञानामध्ये नवे मानदंड प्रस्थापित करत आहे. दूरदर्शी शास्त्रज्ञ आणि नवसंशोधक भविष्यातील आव्हानांवर उपाय प्रदान करत आहेत. देशातील पहिला खाजगी उपग्रह नक्षत्र फायरफ्लाय यशस्वीरित्या प्रक्षेपित केल्याबद्दल बेंगळुरूस्थित इंडियन स्पेस टेक स्टार्टअप पिक्सेलचे कौतुक करताना पंतप्रधानांनी याला स्वावलंबनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हटले. दरम्यान पंतप्रधानांनी स्टार्टअप क्षेत्रात भारताने केलेल्या कामगिरीचा देखील या कार्यक्रमांमध्ये उल्लेख केला. काही दिवसांपूर्वी स्टार्टअप इंडियानं 9 वर्ष पूर्ण केली गेली. 9 वर्षात आपल्या देशात निर्माण झालेले अर्ध्याहून अधिक स्टार्टअप्स टियर 2 आणि टियर 3 शहरांमधले आहेत. छोट्या शहरांमधले अर्ध्याहून अधिक स्टार्टअप्स आपल्या मुली चालवतात. जेव्हा आपण ऐकतो की अंबाला, हिस्सार, कांगडा, चेंगलपट्टू, बिलासपूर, ग्वाल्हेर आणि वाशिम सारखी शहरं स्टार्टअप्सची केंद्र बनत आहेत, तेव्हा मन आनंदानं भरून येतं. विदर्भातील वाशिम शहराचा उल्लेख आजच्या मन की बातमध्ये पंतप्रधानांनी केला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाद्वारे 17 ते 19 जानेवारी दरम्यान जस्टा कॉझा या राष्ट्रीय विधी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून आज या महोत्सवात आयोजित करण्यात आलेल्या अभिरूप न्यायालय स्पर्धेमध्ये 20 विद्यार्थ्यांचे संघ सहभागी होणार असून या 3 दिवसीय महोत्सवात 360 विद्यार्थी, ज्यामध्ये बाहेर राज्यातील विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश आहे. नागपूरच्या ऑरेंज सिटी क्राफ्ट मेळाचा आज शेवटचा दिवस असून 2 ते 9:30 पर्यंत नागरिकांना सशुल्क प्रवेश या मेळाव्यात मिळणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील सादरीकरण होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.